नमस्कार भैया, कशी दिली?
नमस्कार. हे तपासून आहे, तीन तीन चार चार महिने.
तीन तीन चार चार महिन्याच्या तपासून आहे का? दूध किती आहे खाली?
दूध एका टायमाला चार साडेचार, म्हणजे तो दहा लिटर सरासरी धरायचं.
दहा लिटर सरासरी. अ, दुधाला बांधून राहशाल का?
दुधाला बांधून म्हणजे गॅरंटी तर नाही देऊ शकत, पण दहा लिटर एका टायमाला पाच लिटर देईल.
तरी अ, प्राय प्राय प्राईस काय सांगितली?
तपासून आहे, पाच पाच महिने. यांचे सांगायला चाळीस पंचेचाळीस हजार मग.
चाळीस पंचेचाळीस का? अ, किती दात केलेले? किती दात केलेले?
हे सहा दात, कडदात, चार दात.
सहा दात, कडदात, चार दात. मित्रांनो तुम्ही पाहू शकता दहा लिटर दूध बोलताय ते. सहा दात कडदात आलंय आता साधारण पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीसच्या भावाने आहे. हे दूध किती देईल बरं साधारण?
ही साधारण ही क्षमता आहे अठ्ठावीस.
अठ्ठावीस लिटर. आता किती आहे खाली?
आत्ता दिलं दहा लिटर.
आता दहा लिटर आहे. किती महिन्याची आहे ती?
ही साडेचार महिने.
साडेचार महिन्याची आहे मित्रांनो. किती वेंदा आहे आता? किती वेंदा आहे?
आधी दुसऱ्यांदा आहे सहा.
दुसऱ्यांदा आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता दुसऱ्यांदा आहे, खाली दहा लिटर दूध आहे आता सध्यांदा. अं, ज्या कोणाला घ्यायचे असेल आपला मोबाईल नंबर सांगा.
आठ डबल झिरो
आठ डबल झिरो सत्याहत्तर पंच्याऐंशी नऊशे नव्वद.
पंच्याऐंशी नऊशे नव्वद.
ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या जातीवंत क- अं, तपासून गाय भेटते त्यांच्याकडं. आठ लिटर दहा लिटर बारा लिटरपर्यंत भेटतं चांगल्या तपासून चार पाच महिन्याच्या. किती आणलेले आहे आपण आता?
आता दहा गाय आणलेले.
दहा आणलेले आहे का? किती गेल्या मग?
सहा गेले.
सहा राहिल्या का? चार गेल्या. काय भावाने गेले बरं?
त्या चाळीसच्या पंचेचाळीसच्या.
चाळीस पंचेचाळीसच्या भावाने. मार्केट कसं चालू आहे आता? घेण्यासारखे आहे का? तर मित्रांनो घेण्यासारखे मार्केट आहे आता. अं, तरी वाढन का आता?
हा पुढं आता वाढेल ना.
चालेल. ज्या कोणाला घ्यायची असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सडाची अंगाची अं, जबाबदारी त्यांची राहते.
पडीला बांधे.
बांधेल गाई पण डॉक्टरकडून चेक करून भेटते आपल्याकडे. चालेल. नमस्कार भैया.
भाडीचं बसायचं दादा. ही चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे का?
दूध येतील आठ ते नऊ लिटर.
आठ नऊ लिटर दुधाला बांधून आहे का?
दुधाला बोलीत राहू, बोलीत.
बोलीमध्ये पक्क्या बोलीमध्ये आहे मित्रांनो.
पक्क पक्क पक्क.
आठ नऊ लिटर दूध सांगताय. किती किती वेंदा आहे आता?
आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
दुसऱ्यांदा गाभण आहे. किती महिन्याची आहे?
चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची आहे का?
एक मिनिट एवढे या.
प्राईस काय सांगितली तिची?
आता सध्याला सत्तर हजार रुपये किंमत सांगतोय.
सत्तर हजार रुपये सांगायला आहे का? फायनल फायनल किती होईल?
दोन पाच हजार रुपयाची इकडे तिकडे होईल साहेब.
चा चालेल दोन पाच हजार रुपये इकडे तिकडे होईल. दात किती केलेले आहे बोलले?
दाताला कडदात सहा दातच्या कोणी आहेत.
कडदात साधाची आणि इकडची पलीकडची?
महिन्याची तीन महिन्याची गाभ.
हा तीन महिन्याची आहे का?
दहा लिटर दूध आहे तिला.
दहा लिटर दूध आहे. तर प्राईस काय सांगितली तिची?
तिचे पंचावन्न हजार रुपये शेवट.
पंचावन्न हजार रुपये शेवट. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा ब्याण्णव
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा ब्याण्णव चौतीस. मित्रांनो ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
बोला दादा.
एकदम चांगल्या क्वालिटीचे एकदम प्युअर बोलीमध्ये राहता. तर ज्या कोणाला घ्यायचे तुम्ही घेऊ शकता.
नमस्कार काका, कशी दिली? कशी दिले?
साडेतीन साडेतीन महिन्याच्या.
साडेतीन साडेतीन महिन्याच्या तपासून आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, साडेतीन साडेतीन महिन्याच्या तपासून आहे. दूध किती देईल साधारण?
आठ आठ लिटर दूध येतं.
आठ आठ लिटर दूध आहे मित्रांनो. खाली दुधाला बांधून आहे का? दुधाला पण बांधून आहे. प्राईस काय सांगितली हिचे? सत्तर हजार. आणि हिचे साठ हजार. आणि पलीकडचीचे पासष्ट. सत्तर, साठ, पासष्टच्या भावामध्ये आहे मित्रांनो. फायनल फायनल बोला ना एक आकडा फायनल.
काय कमी होत्या ना?
तरी किती होईल?
पाच हजारांनी.
पाच हजारांनी कमी होतील. मोबाईल नंबर सांगा आपला. पंच्याण्णव एकसष्ट दोनशे पंचावन्न चार तीन नऊ. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय भेट त्यांच्याकडं. अं, दूध किती बोलले? आठ आठ लिटर दूध आहे. दुधाला बांधून आहे. अं, सडमुख आणि अंगपडीची बांधू. द- गाय पण डॉक्टरकडून चेक करून भेटते आपल्याला. चालेल. कु- कुठले आपण? कुठले?
आम्ही वाळकीचे.
वाळकीचे आहे का? कोणते कोणते बाजार करता?
लोणी, काष्टी, घोडेगाव.
लोणी, काष्टी, घोडेगाव तीन बाजार करता मित्रांनो. तर ऑनलाईन जर ऑनलाईन जर मागितले, तुम्हाला कोणी फोन केला, बोलले पैसे टाकतो अकाउंटवर आणि नाही का, तरी पण चालेल का? तरी पण ऑनलाईन पण सिस्टम आहे मित्रांनो यांच्याकडं. जे कोणाला घ्यायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नमस्कार भैया, नमस्कार. कसे दिले? तपासून आहे का? किती महिन्याच्या? चार चार महिन्याच्या तपासून आहे मित्रांनो. तर अं, दात किती गेलेले भैया? दात किती गेले? सहा सहा दात आहे का? दूध किती आहे खाली? बारा बारा लिटर. दुधाला बांधून आहे का? दहाला बांधून आहे. तर मोबाईल नंबर सांगा ना आपला. मो पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव बासष्ट. ज्या कोणाला घ्यायचे असेल ज्या कोणाला घ्यायचं असेल या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नमस्कार नमस्कार.
कशी दिली?
पाराठे पाराठे.
पार्टी आहे का? किती दात केलेले?
दात सहा दात आहे.
सहा दात केलेले. किती वेंदा आहे आता साधारण?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, दुसऱ्यांदा आहे, पार्टी आहे. प्राईस काय सांगितली?
काही सांगायला पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस आहे.
हा, फायनल होईल ना पस्तीस हजार.
फायनल फायनल पस्तीस हजारला फायनल होईल.
एकदम प्युअर दहा लिटर दूध आहे तिला.
दहा लिटर दुधाला बांधून आहे का?
दुधाला बांधून आहे एकदम.
दुधाला बांधून आहे मित्रांनो. दहा लिटर दूध बोलताय, तर अं, ती पस्तीस हजार रुपयाला फायनल बोलताय. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ चौऱ्याहत्तर छप्पन.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ चौऱ्याहत्तर छप्पन. ज्या कोणाला घ्यायची असेल या बाय या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगली हे पस्तीस हजार रुपयाला फायनल बोलताय. दहा लिटर दूध आहे.